पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणुकीतील आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याने संपूर्ण मतदारसंघामध्ये प्रचाराचा धुरळा उडाला आहे. कालपर्यंत अनेक दिग्गज नेत्यांच्या सभा आणि कॉर्नर सभांनी वातावरण तापले होते, तर आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याने आज भाजपच्या वतीने विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांची भव्य पदयात्रा काढून पंढरपूरातील नागरिकांसोबत थेट संवाद साधत आमदार समाधानदादा आवताडे यांनी आपला प्रचार केला आहे. या पदयात्रेची सुरुवात पंढरपुरातील चोफाळ्यातून करण्यात आली होती. ही पदयात्रा पंढरपुरातील दर्शन मंडप, महाद्वार, प्रदक्षिणा मार्गावरून गौतम विद्यालय, मेहतर कॉलनी तसेच काळा मारुती, संतपेठचा काही भाग करून ही रॅली पुन्हा चोफाळ्यामध्ये या ठिकाणी शेवट करून पंढरपुरातील नागरिकांना संबोधित करण्यात आले. यावेळी बोलताना विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे म्हणाले की, माझी ही निवडणूक केवळ विकासाच्या मुद्द्यावर लढत असून यामध्ये कोणत्याही वैयक्तिक भावनावर लढत नाही. पंढरपुरातील विकासासोबत जनतेच्या मूलभूत प्रश्नांची सोडवणूक करणे हाच एक निवडणुकीचा उद्देश असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या पदयात्रेमध्ये पंढरपुरातील असंख्य कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता.